अरे देवा, देवाची भांडी किती घाण झाली. माझी तर पितांबरीच संपली आहे, आता काय करायचं? तुम्हाला पण असा प्रश्न येतो का? हम्म, चला तर मग सांगते. नमस्कार मंडळी, मी दीपाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. तुमच्या घरी पण तांबे पितळाची खूप सारी भांडी आहेत आणि त्यांना घासायचा खूप कंटाळा येतो, हात देखील खूप खराब होता हो, काळे पडता हात, खूप असे भांडे घासून घासून अगदी जीवावर येऊन जाते. आता अजिबात मेहनत करायची गरज नाही, कारण मी तुमच्यासाठी आज घेऊन आले सगळ्यात सोपी trick, आणि ती म्हणजे एका जादुई पाण्याने तांबे आणि पितळाची भांडी तेव्हा चकाचक होतील. तर त्यासाठी आपल्याला आपल्या किचनमध्ये असणारं एक उपयुक्त गोष्ट असते जी आपल्या नजरेपासून लांब असते, ती म्हणजे सॅट्रिक ॲसिड. हो, फक्त एका गोष्टीपासून पितांबरीला सुद्धा मात देईल एवढे स्वच्छ भांडे धुतले जातात. तुम्हाला विश्वास नसेल, आज आपण लाईव्ह रिझल्ट पाहूया. तर मी आज देवाचे भांडे काढले होते आणि माझी पितांबरी संपली होती, तर मी विचार केला यार आपल्याकडे सॅट्रिक ॲसिड पडलंच आहे, जे आपण खमंग ढोकळे वगैरे बनवतो त्यात टाकतो, त्याला निंबू सत्व देखील म्हणतात. तर आज त्याचाच वापर आपण करणार आहोत तांबे पितळाची भांडी चकाचक करायला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलला subscribe केले नसेल तर खाली बेल आयकॉन आहे, तिला क्लिक करा आणि माझ्या चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. सगळ्यात अगोदर माझे जे देवाचे भांडे होते ते मला लागणार होते, तर त्यासाठी मी एवढे भांडे घेतलेले आहेत जे मला लागणार आहेत ते. तुमची जर मोठे पातेले असतील, तांबा पितळ्याचे जे मोठे मोठे भांडे असतील ते जर तुम्हाला धुवायचं असेल तर त्याला पण ही सेमच trick आहे. पण मला फक्त देवाचे तांबे पितळ्याचे फक्त देवाची भांडी घासायची होती, तर त्यासाठी मी तुम्हाला दाखवते आहे. तर सगळ्यात अगोदर मी काय केलं, हे निंबू सत्व कोणत्याही किराण्याच्या दुकानावर तुम्हाला सहज मिळेल आणि साधारण दहा वीस रुपयाला मिळतच ते. तर एवढं निंबू सत्व तुम्हाला दहा वीस रुपयाला मिळेल. तर हे आपल्या घरात इझिली असतंच प्रत्येकाच्या, जर नसेल तर ज्यांच्याजवळ नसेल त्यांच्यासाठी सांगते आहे मी, हे तुम्हाला कोणत्याही किराण्याच्या दुकानावरती मिळून जाईल. आणि असं दिसतं ते पाहून घ्या, यालाच सॅट्रिक ॲसिड देखील म्हणता आणि आपण मराठीत त्याला निंबू सत्व म्हणतो. तर याचे साधारण तीन ते चार चम्मच घेतलेले आहेत मी, थोडं जास्त घेतलं मी, जर उरलं तर मग मी माझे जे दुसरे भांडे आहेत ते देखील वॉश करून घेईन. जे माझे दुसरे पितळीचे भांडे आहेत ते मी याच्याने वॉश करून घेईन. तर साधारण एवढं घेतलं आहे मी आणि त्यात पाणी घालते थोडं, छान असं घोटून घेतलं, पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. बारीक देखील मिळतं, पावडर देखील मिळते याची, पण माझ्याकडे हे जाडवालं होतं तर मी त्याला थोडं पाण्यात विरघळून जातं ते लगेच टाकताना, पाहू शकता तुम्ही कसं विरघळतंय ते पाण्यात टाकतानाच. थोडंसं त्याला असं ढवळायचं, आपोआप ते लगेच पाण्यात मिक्स होऊन जातं. पाहू शकता तुम्ही किती फास्ट मिक्स होतंय ते.
तर एवढेच भांडे आहे माझे, ते तुम्हाला ते दाखवते मी. आणि व्हिडिओ कुठेही काही बंद चालूचा प्रकार नाही आहे, सगळं तुमच्यासमोर लाईव्ह रिझल्ट आहेत. थोडं अजून पूर्ण धुवून घेते. तुम्ही याला चम्मचने देखील असं टाकू शकता किंवा असं एक आपण जे निंबूचं जे फोड असते, जे निंबाचा रस काढल्यानंतर वेस्ट जाते, ती देखील घेऊ शकता. तिच्याने देखील तुम्ही असं लावू शकता. हे पहा, थांबा तुम्हाला ना जवळून दाखवते मी, ते अजून व्यवस्थित मिक्स नाही झालंय.
अधिक रिझल्टसाठी तुम्ही त्यात मीठ देखील ॲड करू शकता, एक ते दीड चम्मच, कारण मिठामुळे जास्त पटक्यात त्याचा इफेक्ट होतो.
तर मी ना सुरुवातीला थोडंसं तुम्हाला हाताने टाकून दाखवते. हे बघ, थोडं तर निंबाचे फोड तुम्हाला बाटली तर घ्या आणि हातानेच धुवू शकता तुम्ही. डाग जर जास्त असतील तर ते तुम्हाला थोडंफार घासावं तर लागेलच. फरक पहा तुम्ही. थोडं एक दोन मिनटं तरी असं टाकून त्याला सोडायचं आहे. पाणी आणि जे सॅट्रिक ॲसिड आहे त्याचं तुम्ही प्रमाण जास्त कमी करू शकता तुमच्या अंदाजानुसार. तुमचे जेवढे जास्त भांडे असेल तेवढं तुम्ही जास्त घेऊ शकता. तर हे पहा, लाईव्ह रिझल्ट आहे. आता हा भाग पहा, सॉरी वरती घेतला, हा भाग पहा, आता एवढा भाग पहा आणि हा भाग पहा आणि इकडचा भाग पहा. थोडं पाच मिनटं तरी असं राहू देते मी. पहा तुम्ही, मी कसं बुडवलं होतं ना, हे पहा, हे पहा, थोडं थोडं बघ निघतंय. हे पहा, हे पहा असं निघतं ते, पाहिलं. यालाच आता तुम्ही हाताने किंवा निंबा निंबूने देखील काढू शकता, असं रब करून. हे पहा, जे जास्तचे डाग असतात ना ते त्याला थोडंफार रब करावंच लागतं. हे पहा, ह्या साईडचा भाग पहा आणि हा भाग पहा आणि हा भाग पहा, फरक जाणवतोय ना.
पहा आहे ना रिझल्ट पाहू शकता तुम्ही डिफरन्स, हा आणि हा भाग पहा आणि हा धुतलेला भाग पहा. खूप सारे फायदे आहेत जादुई पाण्याचे. हा जो डाग आहे ना तो थोडा जास्तच म्हणजे वेगळाच येतो, चिकटचा आहे, खूप काळा येतो. तर असे जे डाग राहतात ना ते जर सहजासहजी याच्याने निघत नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही थोडं घासणी वगैरेचा वापर करू शकता. तर बाकीचं पाणी याच्यात पडलंच होतं, त्याच्यामुळे हा पण थोडा क्लीन झालेला आहे बऱ्यापैकी, पाहू शकतो तुम्ही. किती काळी. एवढा काळा पण निघतोय. आता हा भाग पहा आणि हा बाजूचा भाग पहा, डिफरन्स किती आहे इकडचा इकडचा. बघा, नुसतंच नॉर्मल आपल्याला फिरवायचं आहे ते, तुम्हाला पूर्ण फिरवून दाखवते. फरक तुमच्या समोर आहे, पहा फरक.
पाहू शकता. पाच दहा मिनटं असे सोडले का पूर्ण निघून येईल ते काळपटपणा आणि चालला जाईल मग. बाकीचे ठेवलेले बस. आता मी हे भांडे छान झाले स्वच्छ. तुम्ही छान स्वच्छ पाण्यात त्याला चांगलं हात लावून वगैरे मस्त धुवून घ्यायचं आहे लास्टला, म्हणजे कसं ते डाग नको राहायला. आणि पाणी निथळून चांगलं त्याचं पुसून घेतला, कोरड्या कापडने पुसून घ्यायचं आहे. कोणत्याही सुती कापड घ्या, सुती कापडने छान लवकर पुसले जातात. त्याच्यावरती कसं म्हणजे हातांचे, बोटांचे किंवा असं काही नक्षी दिसत नाही, एकदम क्लीन पुसलं जातं ते सुती कापडने मस्त छान. तर पाहू शकता तुम्ही आधीचं आणि नंतरचा डिफरंट किती आहे. आणि छान उन्हात ठेवून द्यायचं त्याला. त्यानंतर जे बाकीचे डाग निघाले नाही आहे ना, तर ते खूप जुने डाग आहेत, कारण भांडेच जुने आहेत ते. तर हे डाग आहे ना पाण्याने नाही निघणार, ते ते त्याला घासावंच लागेल. माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे की मी त्याला घासेल बुवा, म्हणून मी तुम्हाला ही trick दाखवली जी कमी वेळात पटक्यात होईल असं. वेळ लागतो याला पण, थोडं पाच दहा मिनटं तरी वेट करावा लागतो, लगेचच कोणती गोष्ट होत नाही. आणि ज्या अशा homemade गोष्टी असतात ना, ज्या अशा होम रेमी रेमेडीज असतात, त्यांना थोडा वेळच लागतो, त्यांना थोडा वेळ द्यावा लागतो. पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, तरी त्यांनी छान असं काढून टाकलं. आणि हे जुने भांडे असल्यामुळे ते तेवढेच निघतात जेवढे इथे निघालेले आहे, बरोबर निघाले आहे ते. असो, चला मग पटक्यात मी भांडे सगळे छान पुसून घेते. पाहू शकता तुम्ही तुम्ही भांड्यांचा याला इग्नोर करा, तो आधीचा आहे, मी तो उलटा करून देते त्याला. पाहू शकता, नक्की ट्राय करा. मी तरी सांगतो तुम्हाला, ट्राय करून पहा, खूप छान रिझल्ट आहे. देखील हा नुस्खा ट्राय करून पहा, कसा वाटतो मला तेही कॉमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चला पुढे भेटूया. तोपर्यंत thank you for watching, bye.